नवरीच्या बापाना नवरीच्या बापाना
वाना घ्या सयाव वाना घ्या बायव
वाना घ्या सायावा वाना घ्या बायावा
वाना घ्या सयाव वाना घ्या बायव
वाना घ्या सायावा वाना घ्या बायावा.
आमची वाना तुम्ही घ्यावा नवऱ्याचं नाव सांगून द्यावा.
दुसऱ्या वाना दुसऱ्या वाना
दुसऱ्या वाना दुसऱ्या वाना
बाबा सोना सुपबरा सोना
बर सोना सुपबर सोना
पलानी लागोना बैला पलानी लागोना
बैल पलानी कोणा बैल पलानी न कोणा. नवरीच्या आईना नवरीच्या आईना
नवरीच्या आईना नवरीच्या आईना
वाना घ्या सयव वाना घ्या बायव
वाना घ्या सायावा वाना घ्या बायावा
आमची वाना तुम्ही घ्यावा
माझी वाना तुम्ही घ्यावा
नवऱ्याचं नाव सांगून देवा.
नवऱ्याचं नाव सांगून द्यावा.
तिसऱ्या वाना तिसऱ्या वाना
तिसऱ्या वाना तिसऱ्या वाना
सुपबर सोना सुपबर सोना
बर सोना बैल पलानी लागवाना बैल पलानी लागवाना
बैल पलानी ना कोणा बैल पलानी ना कोणा
बैल पलानी लागवाना बैल पलानी लागवाना
पलानी ना कोणा बैल पलानी ना कोणा. नवरीच्या चुलत्याना नवरीच्या चुलत्याना नवरीच्या चुलत्याना आमची वाना तुम्ही घ्यावा आमची वाना
वाना तुम्ही घ्यावा
नवऱ्याचं नाव सांगून द्यावा.
नवऱ्याचं नाव सांगून द्यावा.
चौथ्या वाना चौथ्या वाना
चौथ्या वाना चौथ्या वाना
सुपबर सोना
बरा सोना सुबा बरा सोना
बैल पलानी लकोना बैल पलानी लकोना
पलानी लागवाना बैला पलानी लागवाना
नवरीच्या चुलत्या चुलत्याना नवरीच्या चुलत्याना नवरीच्या चुलत्याना
नवरीच्या चुलत्याना नवरीच्या चुलत्याना
साहेब वाना घ्या बायव
बायावा वाना घ्या बायावा
आमची वान तुम्ही घ्यावा.
वाना तुम्ही घ्यावा.
नवऱ्याचं नाव सांगून द्यावा.
नवऱ्याचं नाव सांगून द्यावा.
पाच यावाना पाच यावाना सुपवर सोना सोना सुपवर सोना पाला नील कोणा बैल पाला नील कोणा पाला नील कोणा बैल पाला नील कोणा भावाना नवरीच्या भावाना भावाना नवरीच्या भावाना मळ्यात मळ्यात मळ्याच्या मळ्यात फुल लांबा फुल लांबा पवता घालू आली पवता घालू आली. रामाची रंबा रामाची रंबा रामाची रंबा रामाची रंबा आली पवता घालू आली घालू आली पवता घालू आली. मळ्याच्या मळ्यात मळ्याच्या मळ्यात मळ्याच्या मळ्यात मळ्याच्या मळ्यात मळ्यात मळ्याच्या मळ्यात फुलली जाई फुलली जाई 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 फुलली जाई घालू आली पवता घालू आली रामाची आई. जिन जिन जिनात बसले मिन्यात काळे चोळे अंगात गुलाल बांगात हाते गुलालाची पेटी हाते लवंगाची पेटी गेले बदाम तळे व आली साहेबाची सोरी आंघोळीच्या पाण्याची तयारी आडबीत पडबीत पडबीत तिथून निघाले बक्षी गहू जलामले त्रिशराव त्रिशिंगरावच्या करडी करडी घेतल्या आरडे वगळ गेला येसघरी नवरा गेला महाघरी महाघरचा पैका घोड्याच्या खोबाराला चला जाऊन नगराला नगरात केली गाडी गाडीचा झाला चूर पाहिला मंचरपूर मंचरपुरात घेतली हांडी पंढरपुरात घेतली बंडी बंडीची लावली वाट अवसरी लागली नीट अवसरीत घेतला पीठ, पिठाची केली भाकर, भाकरीला नाही दूध, झाली आईची सूद, सुदीचा केला घोडा, गर्दनीत घेतला जोडा. नदीचं पाणी कशाने आटले, गेले होते रोज घरात तीन दिवस नाही कटले. मानकेश्वरच्या पारावर मोल करी समायचा, मोल करी समायचा, फुला आला ममायचा, पाडाचा आंबा देवाला व्हायला, रामदास रावण संगे पुन्हा पाहिला आणि बडोदा राहिला.
मला नाही बाय, मला नावच नाही येत. हा, येत. ये बाय, मला नाही नाव, नाव खरं नाही. अगं पण नाव नाही ना येत. हे, नाव सांग मला नाव.
देऊ नका बाई नाथा, याला बोलावा ना करा. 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 देऊ नका बाई नाथा, याला बोलावा.